मी ऋतुषा कदम आणि बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी आहे. मुलगी सना मलिक यांना तिकीट देऊन नवाब मलिक यांना सोबत घेणं भाजपनं मान्य केलेलं दिसतंय, अशी टीका शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी केली आहे. नवाब मलिक यांना देवेंद्र फडणवीस यांनी विरोध केलेला होता, तरी सुद्धा आज मलिक दादांच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि त्याचमुळे सना मलिक यांना चेंबूरमधून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
विधानसभेला तिकडच्या बाजूने अजित पवारांच्याकडून नवाब मलिक यांच्यावर अतिशय गंभीर आरोप झालेले आहेत. त्यामुळे बहुतेक भारतीय जनता पक्षाने त्यांची मुलगी उभी राहिली तर चालेल, पण नवाब मलिक नको असं काहीतरी सोल्युशन काढलेलं दिसतंय. म्हणजे थोडक्यात भारतीय जनता पक्षाने ते मान्य केलेलं आहे नवाब मलिक यांना बरोबर घेणं, असा त्याचा अर्थ आहे. आणि त्यामुळं त्यांची जवळीक भारतीय जनता पक्ष करतंय असं आता चित्र समोर येतंय.
मी ऋतुषा कदम आणि बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी आहे. मुलगी सना मलिक यांना तिकीट देऊन नवाब मलिक यांना सोबत घेणं भाजपनं मान्य केलेलं दिसतंय, अशी टीका शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी केली आहे. नवाब मलिक यांना देवेंद्र फडणवीस यांनी विरोध केलेला होता, तरी सुद्धा आज मलिक दादांच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि त्याचमुळे सना मलिक यांना चेंबूरमधून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
विधानसभेला तिकडच्या बाजूने अजित पवारांच्याकडून नवाब मलिक यांच्यावर अतिशय गंभीर आरोप झालेले आहेत. त्यामुळे बहुतेक भारतीय जनता पक्षाने त्यांची मुलगी उभी राहिली तर चालेल, पण नवाब मलिक नको असं काहीतरी सोल्युशन काढलेलं दिसतंय. म्हणजे थोडक्यात भारतीय जनता पक्षाने ते मान्य केलेलं आहे नवाब मलिक यांना बरोबर घेणं, असा त्याचा अर्थ आहे. आणि त्यामुळं त्यांची जवळीक भारतीय जनता पक्ष करतंय असं आता चित्र समोर येतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.